केला.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. या आमच्या घरी चहा प्यासाठी. चला, चहात साखरच राहिली टाकायची. चहात साखर घेतो ना टाकून. आता पत्ती घेतो टाकून, काऊन की मी याच्यात जरासं पाणी शिल्लक टाकलं होतं, दूध टाका लागेल त्याच्यात. आता लेकरं उठले ना, आधी कोणीच नव्हतं उठेल, आता एक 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 लेकरं उठणं चालू आहे.
म्हटलं तुम्हाला आठवण दोन दिवस भाजी होती तुम्हाला द्यायची.
झाला झाला चहा झाला. अद्रक नाही टाकली का काय पण याच्यात? झाला चहा. चहा गायतो ना आता. तुमच्या घेतला चला आता चहा गायतो ना, चहा देतो सगळेले.
केला.
आता किट्टून साखर किती टाकली काय माहित बाई, हो गोड झाला का नाही झाला. तर मी याच्या अगोदरच किट्टून साखर टाकली होती जराशी. थांब ना, तो तो किट्टूचा आहे ना, बस किट्टू आता.
आवाज आला.
चला पाहू आता आरू काय करू राहिला, मीनू काय करतात का. मीनू, आरू चहा घे ना, चहा तर किट्टू एकटीच घेऊ राहील ना. चल होय रे, पैसे कायले पाहिजे बी तुले?
मला पैसे पाहिजेत. बिस्किट आणायला.
बिस्किट आणायले. चल होय, जा होय, आजी देते पैसे होय. सर्वेश उठ ना, चहा झाला ना. सर्वेश उलट्या झाल्या का बंद?
हो.
रात्री उलट्या केल्या होत्या ना,
हो.
मग अजून पोटगीट दुखे का?
नाही.
बरं उठा मग, चहा घ्या थोडासा.
हो ना.
आशू चहा घेऊन घे ना, मग आपण जाऊ ना वाळग्यात नाही कढीपत्ता आणायले. काय आणलं रे?
हॅलो.
अरे खरंच जाऊ ना. खाऊन रे, तुला बिस्किटचा पुडा नाही दिला का त्यांना? जा होय, चहा संपिन मग, होय लवकर. पाणी नाही दिलं तुला? तू देत असतं का त्याला पाणी? बर जाऊ दे मग, नाही दिलं तर नाही दिलं, लहान आहे तो. हे पा आमची सर्व फॅमिली बसली चहा प्यासाठी.
सांगा चुल इजली व्हिडिओच्या नांदा नांदात. काड्या टाकतो आता त्याच्यात मी. पहा मस्त सकाळी सकाळी सूर्य उगवला. बाप्पा रे, चहा पिणं चालू आहे का? गरम गरम आहे. बर त्या बाप्पा गरम गरम चहा मी तर काही पित नसतो. का रे, झालं का चहा पिणं?
हा
हात धुई.
हा ना.
काय रे,
नाही हात धुवून.
हात धुवून आला का? पाहू दे बरं हात मग. बापरे, मेहंदी काढली रे ते आता, मस्त रंगली रे. का रे, झालं का बिस्किट खाणं? हा,
लय मोठं पाणी प्यायला छात्यात गेलं.
लय मोठं पाणी पेला आणि छात्यात गेलं काय? <laughs> ऐ लेकरं, चलता का वाळग्यात कडीपत्ता आणायले? चला वा मग, घाला चपला पटापटा. तुझी चप्पल ते तर ती आहे शिंटाक पाशी, ती पांढरी चप्पल आहे तर ती. चला लेकरं चपला घालेलो पाहू आपण चूल पेटली का? पेटली चूल आता. अरे बापा रे, हम हमारा वाळगा दिखाएंगे. <laughs> चला घातले चपला, चला निघा आता रस्त्यानं. चला हो किट्टू, चला गाड्या येतील मग. अ चल ना तुम्ही, पाहू नको रे, गाड्या येतात बाबू. बापा रे, वावरात चालल्या का बाया? भाजीपाल्यावाले आले गड्या सकाळी सकाळी. अ अय बाबू पाहिजे रे कुत्रा इकडे वाय. हे पाय गोदल लात मारते. <laughs>
मम्मा जाऊ नका तिकडे, जंगली डुक्कर.
I Kittu, Kittu चल ना. काऊन भेव लागते? राहू द्या मग, जाऊ द्या, आपणच जाऊ. सर रे अशी पण ट्रॅक्टर चालले सकाळी सकाळी, कापसाचे ट्रॅक्टर आहेत हे.
मला भेलायचं
पाय किट मिनू ट्रॅक्टरच्या बाजूने व्हा. गद्दा तर उलच काही भेट नाही. सर्वेसही आले, लेकरं चालले शाळेत. सर्वेस उघडा बरं, या लेकराला उघडता नाही राहिलं. चला रे एक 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 चला वा लवकर अंदर. डुक आय डुक्कर आहे काय?
चलो.
सर्वेस इकडे तिकडे पाय, डुक्कर आहे काय? नाही ना? चला व्हा एक एक व्हा. किट्टू नाही आहे एक किट्टू तर लयच भेटत ना माय. हो चला व्हा अंदर. अहा जाऊ द्या, आम्हीच जातो मग.
काटातून आलो, काटाच्या आणून. हे हाय जांभाचं झाड.
अय आरू इकडे होय ना आशू, लोखंड लागीन पडशील ना तिकडून. चल ये, पाहू नको. मीनू आहे का कढीपत्ता? बस दोनच काचोया घ्या, जास्त नाही पाहिजे, मोठ्या मोठ्या घ्या जा.
मोठे मोठे,
हो
अरे मोठे मोठे असतात ते.
मोठ्या मोठ्या असतील ना पाना आहे का?
अरे आपण एवढ्याला मोठे पाहतो.
पाहू द्या बरं जवळून कढीपत्ता. ते खालीच घ्या, ते लवावा खाली. ते तिकडचे घ्या ना मोठे मोठे पत्ते वरचे, ते वरचे इकडचे इकडचे.
हे वाला
हां आणि ते वळा बरं इकडे खाली. चांगला आहे का?
मला भेव लागते ना.
काय सा भेव लागते तुटीन काय?
हो ना, तुटत.
हां असा कढीपत्ता पाहिजे. त्याच्यात दोन मोठ्या मोठ्या काचव्या घ्या.
हे पा, हे घेऊ.
हं.
खाली पिल्ला आहेत का त्याच्या?
डांग नका मुळू देऊ. हा त्या दिवशी किट्टून पूर्ण डांगच तोडून आणली होती.
पकड
अजून एक तोडा घे रे आशू.
पकड ना. अजून एक मोठी वाली पाहू का?
हा
हाय हाय,
हा चला आता बस झाले.
तोडू काय?
नाही बा बस झालं ना.
अरे तोडू का असे?
काय तोडतं? नाही राहू दे.
मम्मा थांबू ना, मजा येते ना.
आम्ही घेतला मस्त आता कढीपत्ता. आता चाललो आम्ही घरी.
पप्पा हे झालाय.
झाड आहे का? कायचं आहे ते झाड?
मोठा वालू
आरू चालला आता घरी?
नाही, त्याच्यात आम्ही येतो
काऊन रे, काही येतस?
संध्याकाळी.
अबे शाळेत जा लागते, भुललीच होती मी. चल होय लवकर, आठ साडेआठ झाले. चल बा.
मम्मा मी अकरा वाजता जाईल.
हा तू जाय अकरा वाजता एक पुरी. तुम्ही हो किट्टू?
दहा वाजता.
मी ना तुम्हाला किती वाजता जा लागते?
अरे साडे दहा वाजता.
अरे बापरे, सर्वेस तुम्हाला?
साडे नऊ अकरा वाजता.
मी शाळेतच नसतो जात. शाळेचं नाव काढलं माझ.
<laughs> आबा आरू म्हणते नऊ वाजता जातो, किट्टू म्हणते दहा वाजता जातो, मीनू म्हणते साडेदहा वाजता जातो ना आशू म्हणते अकरा वाजता जातो.
नाही, नऊ वाजता नाही, वाजता जातो. वीस
सर्वेच तर बरं शाळेतच जात नाही.
मी वीस वाजता जातो.
वीस वाजता जातं का? चला ना मग आता घरी चला, खरंच चला.
चलो.
चला चाललो आता आम्ही घरी. चला रे लेकर हो, चला बरं. आय मीनू किट्टू चला, आम्ही चाललो आता कढीपत्ता घेऊन. चला एक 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 निघा बाहेर चला. हम्म आय आशू पाहू नको, घ्या लावून चला.
काय सांगू मी थंडीच्या ना कल एकदम म्हणजे की हलून जाईल.
चला आलो आता घरी. ओय बापा रे, का रे भेली ना बे मी. दात बे ती दात पडले ना, दात आठवणच नाही त्याला, दाताचे दात पडले म्हणून का रे. अबे काऊन डसत बे त्याले.
बैला.
चला आता साडेआठ वाजले, नऊ वाजत आले, आरुले जा लागते शाळेत. चला बाय, मग आता भेटू आता दुसऱ्या व्हिडिओत. आम्ही गेलो होतो वाळक्यात. अरे थांबा रे, थांब ना, असे लेकरं त्रास देतात ना. चला भेटू मग आता दुसऱ्या व्हिडिओत. अय लेकरं हो, आपल्या youtube फॅमिलीला बाय बाय कर ना.
हाय बाय बाय दोस्तों,
बाय बाय दोस्तों, हमारा वीडियो को लाइक करना, सब्सक्राइब करना भूलना मत, सब्सक्राइब करना भूलना मत।
चॅनल सब देखना भूलना मत.
बाय. व्हिडिओ पूर व्हिडिओ पूर्ण पाय सांग ना.
व्हिडिओ पूर्ण पहा,
वीडियो पूरा पाहिजे, वीडियो पूरा पाहिजे, बाय.
बरं ठीक आहे, चला बाय आता.
विसरू नका, विसरू नका फक्त.